Hi friends, Prerna Homemade recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता श्रावण महिना चालू आहे आणि पावसाचे पण दिवस आहेत. अशा वेळेला आपल्याला कुरकुरीत असे भजी खायची इच्छा होते. तर अशा वेळेला आपण कांदा भजी वगैरे करतो, पण आज आपण पालक बटाटा भजी कशी बनवायची ती बघणार आहे. आता श्रावण महिन्यात काही जणांना कांदा चालत नाही, तर अशा वेळेला त्यांनी कांदा न वापरता भजी बनवायची. आज मी इथं कांदा वापरलेला आहे. कांदा वापरून पालक बटाटा भजी केलेली आहे. छान अशी कुरकुरीत होते. आपण इथे कुठलाही सोडा वगैरे वापरलेला नाहीये. चला तर मग उशीर न करता आपण recipe ला सुरुवात करू. तर इथं मी पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बारीक चिरून. आता इथं 1 कप होईल एवढे आपण पालक घेतलेला आहे चिरून. आता त्यामध्ये आपण हा मध्यम आकाराचा बटाटा किसून घातलेला आहे, स्वच्छ धुवून हा किसलेला आहे आणि त्यात थोडंसं पाणी आपण हाताने असं पिळून काढलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. आता ज्यांना कांदा खायचा नाही त्यांनी कांदा वापरू नका त्यामध्ये. आणि इथं 1 कप मी बेसन घेतलेलं आहे, त्यात थोडंसं बेसन मी बाजूला ठेवलेलं आहे काढून. इथं बेसनचा अंदाज सांगू शकत नाही किती लागेल एवढं, तुम्ही अंदाज घेत त्यामध्ये बेसन घालू शकता. आणि इथं 4 कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी छान अशी कुरकुरीत होतात. आणि इथं मी 2-3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जिरं घेतलेलं आहे थोडंसं आणि 2-3 लसणीच्या पाकळ्या अशा बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहे. धना पावडर घेतलेली आहे 1 चमचा, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, त्याच्यामुळं भजीला टेस्ट पण येते आणि कलर पण येतो छान. आणि ओवा घेतलेला आहे इथं अर्धा चमचा आणि थोडासा असा हातावरती आपण चोळून घालून घेणार आहे यामध्ये. आता हे सगळं आपण मिश्रण हाताने असं मिक्स करून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण पाणी वगैरे वापरणार नाहीये, कारण पालक आणि बटाट्याला पाणी सुटतं, त्याच्यामध्येच आपण हे आता भिजवून घेणार आहोत चांगलं. त्याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाहीये. जेवढं या पाण्यामध्ये पीठ राहील ना तेवढंच आपल्याला ह्याच्यामध्ये हे बेसनचं पीठ घालून घ्यायचंय.
त्यामुळे आपण बेसनच्या पिठाचा आपल्याला अंदाज सांगता येत नाही, ते आपण अंदाजे याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे असं आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. असं याचं हे बाइंडिंग झालं पाहिजे, व्यवस्थित असं गोळा बनवता आला पाहिजे, इतकं तर हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता तेल आपलं तापलं की त्यामध्ये आपण हे सोडून घेणार आहोत. तर तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम करायचं नाही, म्हणजे धूर निघेपर्यंत आपल्याला हे गरम करायचं नाही. थोडंसं असं मध्यम गरम करून त्यामध्ये आता आपण हे भजी सोडून घेणार आहोत. आणि भजी सोडून झाली की मग आपल्याला हे मंद आचेवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. जर तेल गरम नसताना आपण ह्याच्यामध्ये भजी सोडली तर मग ते भजी तेल शोषून घेतात. त्याच्यासाठी आपल्याला हे थोडंसं तेल गरम असतानाच आपल्याला हे भजी सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे भजीला आपल्या बिलकुल असं तेल राहत नाही. आणि थोडंसं असं मोकळं झाल्यावरती आपण त्याला असं हलवून घ्यायचं. आता इथे हे तळायला आपल्याला जास्त उशीर लागत नाही, 3 ते 4 मिनिटांमध्ये आपले हे तळून होतात. फक्त आपल्या धाराला हे कुरकुरीत लागले की आपण हे काढून घेणार आहोत. तर बघू शकता किती छान असा कलर पण आलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट वापरलेलं आहे, त्याच्यामुळं भजीला असा छान असा कलर आलेला आहे. तर इथं हे आपले भजी कुरकुरीत झालेले आहेत छान. आता आपण हे बाजूला काढून घेऊ. आवाजावरनं समजलंच असेल किती छान अशी कुरकुरीत अशी झालेली आहेत भजी. आणि इथं आपण कुठलाही सोडा वगैरे वापरलेला नाहीये, तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर सुद्धा वापरू शकता. तसेच आपण हे बाकीचे पण आता करून घेणार आहोत. आता तुम्हाला कधीतरी कांदा भजी वगैरे खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही हे असं पण करून खाऊ शकता, किंवा तुम्ही फक्त पालकची पण भजी करून खाऊ शकता.
आता इथे हे बाकीचे पण आपले तळून झालेले आहे. आता आपण हे बाहेर काढून घेणार आहोत. कलर किती छान आलेला आहे बघू शकता. आणि छान असे हे कुरकुरीत असे झालेले आहे. तर इथे हे आपले सगळे पालक बटाटा भजी तळून झालेले आहे. तर आवाज बघू शकता किती छान असा कुरकुरीत असा आवाज येतोय. तुम्हाला मी एक तोडून सुद्धा दाखवणार आहे. आता याच्याबरोबर आपण ही मिरची फ्राय करून घेतलेली आहे. हे तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता किंवा नुसतं असंच सुद्धा खाल्लं तरी पण चालते. तर बघू शकता असं मी तोडताना सुद्धा पण आवाज येतोय त्याचा, म्हणजे वरून अशी छान अशी कुरकुरीत झाली आणि आतून अशी जाळीदार झालेली आहे. तर तुम्ही पण ही नक्की recipe ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून सांगायला विसरू नका. recipe आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.